कव्हर केलेले आहेत. काय कौल वाटतोय? लोकांशी बोलताय आपण, जनतेशी संवाद साधताय.
ही बेचाळीसवी लोकसभा आहे. पाच जानेवारी पर्यंत संपूर्ण अठ्ठेचाळीस लोकसभा पूर्ण होतील. सत्तेचाळीस हजार चारशे बारा आणि काल आठशे तेरा इतक्या लोकांना मी जनसंवाद केला आहे. यामधले सोळा लोक सोडले, कारण मी तुम्हाला जो माझ्याकडे संपूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग्स आहे, मी सर्व जनतेला, नागरिकाला, शेतकरी, शेतमजुराला सर्वांना भेटलो आहे. सत्तेचाळीस हजार चारशे बारा आणि कालचे आठशे तेरा जर पकडले, सोळा लोक सोडून बाकी सर्वांनी मोदीजी प्रधानमंत्री होतील असा कौल दिला आहे. संपर्क ते समर्थन अभियान आम्ही करतो आहे. सोलापूर लोकसभेत आजच्या प्रवासात मोदीजींच्या साडेनऊ वर्षाच्या संपूर्ण विकास कामाच्या योजना, देश कल्याणाच्या, मध्यमवर्गीय कल्याणाच्या, गरीब कल्याणाच्या संपूर्ण कामं घरोघरी जाण्याचा आमचा आज प्रयत्न आहे. आणि ज्यांना योजना मिळाल्या त्या योग्य पद्धतीनं चालू आहेत की नाही, ज्यांना मिळाल्याच नाही त्यांचं काय, आमचे या लोकसभेतले सहाशे वॉरियर्स जे आमचे प्रमुख नेते आहेत, या लोकसभेतले सहाशे प्रमुख नेते म्हणजे समाधान अवताडे सहित सर्व, हे सहाशे घरी प्रत्येक व्यक्ती जाणार आहे. म्हणजे स्वतः समाधानालाही सहाशे घरी जायचं आहे. हा आमचा जनसंवाद आहे आणि यातनं आम्हाला हा या गोष्टीचा अभिमान आहे की ज्यांच्याही घरी आम्ही जातो मोदीजींच्या साडेनऊ वर्षाच्या योजनाचं पुस्तक घेऊन तो शांतपणे बसून आम्हाला जो रिस्पॉन्स देतो आहे, मला असं वाटतं महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस जागा शंभर टक्के मोदीजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात भक्कमपणे उभी राहील. आणि जेव्हा मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होतील तेव्हा आमचे पंचेचाळीस खासदार हात वर करून उभे राहतील. हा आम्ही या ठिकाणी याकरता आम्ही काम चालू केलं आहे. शेवटी जनता जनार्दन मतदार आहे, मतदारांना आम्ही
त्यांचा अंदाज आहे महायुतीला.
पंधराशे लोकांचा सर्वे आहे, सी वोटरचा सर्वे आहे. सी वोटर म्हणजे पंधराशे लोक. एका लोकसभेमध्ये बावीस लाख मतदार, तेवीस लाख मतदार आहे एका लोकसभेत. आणि अठ्ठेचाळीस लोकसभेत जर पकडलं तर बऱ्यापैकी दहा बारा दहा बारा त्या ठिकाणी पाच सहा कोटी मतदान असेल किंवा जास्त असेल.
तात्पर्य आहे की पंधराशे लोक कसे ठरवू शकतात? सी वोटर पंधराशे लोक कसे ठरवू शकतात? आणि हेच राजस्थानमध्ये होतं, हेच मध्य प्रदेशमध्ये होतं, हेच छत्तीसगडमध्ये सी वोटर सांगायचे. मला आक्षेप नाहीये कुणावर, पण सी वोटरच्या म्हणण्यावर कुठलाही सर्वे होत नाही. पंढरपूरची जनता काय म्हणतं, सोलापूरची जनता काय म्हणतं, माळाची जनता काय म्हणतं, याला अर्थ आहे. शेतकरी शेतमजूर काय म्हणतो, ज्याला ज्या गरीब माणसाला मोफत अन्न दोन हजार एकोणतीस मध्ये मिळणार तो काय म्हणतो आहे, शेतकरी शेतमजूर काय म्हणतो ज्याला बारा हजार मिळत आहेत. शेवटी पन्नास कोटी लोकांना देशामध्ये गरीब कल्याणाच्या योजनेचा लाभ मिळाला. महाराष्ट्रात जर पकडलं तर साडेसहा कोटी लोकांना केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळाला. साडेसहा कोटी लोकांना वेगवेगळ्या योजनेतनं. शेवटी घेतलेलं मत हे कर्ज घेतलं आहे आणि मताचं कर्ज परत करणे आम्ही उपकार करत नाही. मताचं कर्ज कसं आम्ही परत करतो आहे, पुन्हा मतं मागताना आम्हाला काहीतरी पाहिजे आहे आणि म्हणून आम्हाला मोदींच्या नेतृत्वात ज्या पद्धतीने कामं झाले ती कामं आम्ही पोहोचवतो आहे. सी वोटरच्या भरोशावर आम्ही आमचं राजकारण करत नाही.
सर, ठिकठिकाणी संकल्प रथाला देखील विरोध होतोय, म्हणजे एवढी कामं करून अशा पद्धतीने देखील सर्वे करत असेल.
कारण सध्या
तुम्हाला देखील एक महिला म्हटली होती की म्हणजे पंतप्रधान कोण पाहिजे त्यावरती, म्हणजे अशा पद्धतीचं पण एक वातावरण आहे.
असं आहे, मी सांगितलं ना की सोळा लोकांनी सांगितलं की वेगवेगळे प्रधान पाहिजे, बाकी लोकांनी सांगितलं मोदीजी पाहिजे. सत्तेचाळीस हजार इतक्या लोकांत, चारशे बारा लोकांत काही लोकांचं मत वेगळं असू शकते ना, माझं हे म्हणणं नाहीये. आता संकल्प यात्रा जी आहे, विकसित भारत यात्रा, या विकसित भारत यात्रेत काय की ज्या योजना मोदीजींच्या आहेत त्यातनं कोणी सुटलं का त्यांनी त्या रथामधनं, त्या संकल्प यात्रेमधनं आपला काही योजनाचा लाभ घ्यावा.
आता सध्या
आता ती संकल्प यात्रा ज्यांनी थांबवली त्यांना माझी विनंती आहे की एखाद्या कामाच्या भरोश्यावर आपण दहा वर्षाचं कॅल्क्युलेशन करू शकत नाही. एखादा विषय, एखादा तात्कालीन विषय आला तर तात्कालीन विषयावर आपण असे रथ थांबवणे वगैरे योग्य नाही. माझं आव्हान असणार आपल्या माध्यमातून, विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ हा शासकीय कार्यक्रमाच्या माध्यमातून राहिलेल्या लाभार्थ्यांना मदत करण्याकरता हा रथ आहे.
मोदी रथ देखील आता काही गावातून विरोध दर्शवला जातोय, ते सोशल मीडियातून समोर आले आणि आता विकसित भारत यात्रा जे निघाले आहे त्याच्यामध्ये तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल करण्याचा देखील असा आदेश निघाला आहे आणि हा कुठेतरी लोकशाही सोडून हुकुमशाहीकडे वाटचाल होते असं वाटतंय.
पूर्णपणे चुकीचं आहे. विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ हा जनतेच्या विकासाच्या कामासंबंधी आहे. हा कोणताही राजकीय यात्रा नाही. हा काही भारतीय जनता पार्टीचा निवडणुकीची प्रचार रथ नाही आहे. हा साडेनऊ वर्षातल्या मोदीजींच्या कार्यकाळाच्या योजना कशा कशा आहे आणि कुठे कुठे त्या योजनेचा लाभ कसा मिळू शकतो याचा तो संकल्प यात्रेचा तो रथ आहे. आता हा शासकीय कार्यक्रम आहे. या शासकीय कार्यक्रमामध्ये त्या रथाला अडवणे, त्या रथासमोर प्रदर्शन करणे म्हणजे आपला विरोध प्रदर्शित करण्याकरता जनतेचं नुकसान कशाला करताय? आणि त्यामुळे शासकीय कामात अडथळा निर्माण केल्यामुळं काही ठिकाणी गुन्हे दाखल झाले असतील, पण गुन्हे दाखल करणे काही माझं म्हणणं योग्य नाही आहे. त्या लोकांना समजून सांगू आम्ही, ज्या लोक रथ थांबवत आहेत त्यांना कन्फ्युजन झालं असेल की या काही प्रचार यात्रा वगैरे आहे, ही प्रचार यात्रा नाही आहे. मोदीजींच्या नेतृत्वातल्या नऊ वर्षाच्या योजना, साडेनऊ वर्षाच्या योजनेचा हा रथ आहे.
साहेब साहेब काल आपण अकलूजला होता, तर माढ्याचं म्हणजे जो तिढाच निर्माण झाला होता निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यामधला, आपण संध्याकाळी तिथे होता रात्री, काय म्हणजे मिटलं का
अकलूजमध्ये आता
काही काही तिढा नाही आहे, हा फक्त दिसतो आहे बाहेरून.
दोघांचं?
एकच आहे, मतभेद झाले आहेत काही, आणि मतभेद तर परिवारातही होतात. आपण एका आईच्या पोटातनं दोन मुलं, काही मतभेद तेव्हाही होतात. त्यामुळं एवढ्या मोठ्या पक्षामध्ये पण मनभेद नाही आहे.
नाही, आता दोघं एका व्यासपीठावर दिसतील का काय?
दिसले नाहीत ना, पण काल दिसले नाहीत ना.
शंभर टक्के होते ना काल
कारण माळशिरसच्या विश्रामगृहामध्ये आपला सत्कार होत असताना रणजित सिंह मोहिते पाटील बाहेर थांबले होते.
त्यांनी म्हणजे माळशिरसला तिथं ते गाडीत होते, गाडीत थांबले.
कोर ग्रुपमध्ये शंभर टक्के माझ्यासोबत होते तीन तास. माझ्या सुपर वॉरियरच्या बैठकीमध्ये पूर्ण वेळ आमचे सर्व नेते होते. फक्त काही लोक गैरसमज तयार करतात आहे, मधात गॅप निर्माण करत आहे. मी काल अडीच तास कोर ग्रुपची बैठक घेतली, निंबाळकर या बाजूला होते, मोहिते या बाजूला होते. तुम्ही गैरसमज करू नका
सर मोहिते पाटील
सर, आपण दोन दिवसापूर्वी आपण
आणि आणि गैरसमज करू नका. शंभर टक्के भारतीय जनता पार्टी एकसंघ आहे आणि माढा लोकसभा एक्कावन्न टक्के मतं घेऊन जिंकेल, शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो.
आपल्या उमेदवार आपल्या बोलण्यावर उमेदवारी ही रणजित सिंह निंबाळकर यांनाच आहे असं दिसतंय सध्या तरी.
मोहिते पाटील खासदार असताना
बोलण्यावर काही दिसत नाही, तुम्हाला अधिकारही नाहीये. केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाला अधिकार आहे, मला कुठल्याही उमेदवारीचा अधिकार नाही. पण रणजितसिंग नाईक निंबाळकरांनी पाच वर्षामध्ये चाळीस वर्षातल्या खासदारांनी जेवढं कामं केले नाही तेवढे कामं निश्चितपणे मी तुम्हाला सांगू शकतो की रणजितसिंग निंबाळकरांनी केले. आता जनतेचे मतं घेतल्यावर एखाद्या कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलं असेल त्याचा कौतुक करणे अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे.
सर सर आपण ऊर्जा मंत्री असताना सत्तेत आल्यानंतर वीज मोफत देऊ असं म्हटलं होता, मात्र विजेचे दर वाढतायत आता वारंवार.
सोलापूर बाबत काय
शेतकऱ्यांचे जे शेतमाल आहे त्याला देखील भाव मिळत नाही. सगळी परिस्थिती शेतकऱ्यांच्या बाजूने म्हणजे हीच होती, अशी वाईट परिस्थिती सुरू आहे.
तुम्ही चुकीचं बोललाय, मी असं कधीच म्हटलं नाही. मी असं म्हटलं आहे, शेतकऱ्यांना दिवसाने वीज देण्याकरता मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना ज्या पद्धतीने सुरू झाली, आता सात हजार मेगावॅट, आणि एक काळ असा येईल शंभर टक्के शेतकरी सौर ऊर्जेवर जातील. आता बघा, चार लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप मिळाले, फ्री झाले शेतकरी, ही योजना मांडली होती. आणि जोपर्यंत शंभर टक्के पंचेचाळीस लक्ष शेतकरी हे सौर ऊर्जेवर शिफ्ट होत नाही तोपर्यंत खरा शेतकऱ्यावरचा भार आणि शेतकऱ्याला जे आपण एक रुपया साठ पैशात वीज देतो, बाकीचे पैसे जे शेतकऱ्याचे असतात ते आपण कॉमर्शियल, इंडस्ट्रीयल आणि जनतेकडनं घेतो, ते कमी होऊन जातील, म्हणजे ऑटोमॅटिक रेट कमी होतील. याला अजून तीन वर्षाचा काळ लागेल.
अमोल कोल्हेंची आक्रोश यात्रा आजपासून चालू झाली, काय त्याचा परिणाम?
सोलापूरमध्ये
आक्रोश करणं कामच आहे त्यांचं, पण त्याला प्रतिसाद मिळणार नाही, कारण शेवटी विरोधी पक्ष आपलं काम करत असतो. पण मोदीजींच्या नेतृत्वातलं वादळ एवढं मोठं आहे की जगातले जगातला सर्वोत्तम, आज बघा, माननीय शरद पवार साहेबांना सोडताना अजित पवार काय म्हणाले की जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याची क्षमता, जगातला आत्मनिर्भर भारत निर्माण करण्याची क्षमता मोदीजीमध्ये आहे, म्हणून मी मोदीजींना साथ देतोय. खरं तर अशा आक्रोश यात्रेतनं काय मांडणार आहे, काय तुमचं मांडण्याला आहे का अडीच वर्ष सरकारने काय खूप काम चांगलं काम केलं आहे की पासष्ट वर्ष तुमच्या काँग्रेस पार्टीने चांगलं काम केलं आहे? काहीच नाही आहे. आणि त्यामुळे मला वाटतं जर समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काही आपण केलं असाल तरच जनता मत देतं. यात्रा निघतात, यात्रा निघत असतात, त्या काढाव्या लागतात.
सोलापूरच्या सोलापूरचे खासदार पंढरपूरला कधीच आले नाहीत, मतदारसंघात कधी फिरकले नाहीत.
सर्वात संपर्क कमी त्यांचा आहे.
आज सुद्धा ते.
संपर्क कमी.
बघा,
आणि ज्या पद्धतीने तुम्ही सांगितले की चाळीस वर्षाचा
ते आले नाही याचा अर्थ गरीब कल्याणाच्या योजना पोहोचल्या नाही का? त्या पोहोचल्या आहेत. एखाद्या वेळी उमेदवारीबद्दल एखाद्या व्यक्तीने काम केलं नाही केलं हा निर्णय आमची केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड घेईल. बट असा कुठला मतदारसंघ नाही जिथे मोदीजींच्या सरकारच्या योजना पोहोचल्या नाही. आता राज निंबाळकर खासदारांनी थोडं समोर काम केलं, काही काम कमी जास्त झालं असेल, त्यांचा परफॉर्मन्स ऑडिट वगैरे काय करायचं ते आपलं पार्लमेंटरी बोर्ड करत असतं. पण याचा अर्थ असा नाही की सोलापूरमध्ये केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ झाला नाही. केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ प्रत्येक लोकसभा झाला आहे.
पंढरपूर पंढरपुरात पंतप्रधान
अजित पवार तीन महिन्यामध्ये
संजय संजय राऊत
आवास योजना आहे, पंढरपुरात पंतप्रधान आवास योजना आहे.
अजित पवार तीन महिन्यामध्ये तुरुंगात असतील असं शालिनीताई पाटील म्हणतात. उपमुख्यमंत्री आहेत आपल्या सरकारमध्ये सध्या अजित पवार.
शालिनीताई पाटीलचं जे व्यक्तिगत मत आहे त्याच्यावर मी काही टिप्पणी करणे योग्य नाही, परंतु अजित पवार आज महायुतीच्या अत्यंत महत्वाचे घटक पक्षाचे आमचे नेते आहेत आणि त्यामुळं त्यांच्याबद्दलची टिप्पणी मी करणं काही योग्य नाही.
सं लय भारी प्रश्न. संजय राऊत नेहमी अयोध्या प्रश्नी भाजपला टार्गेट करतं, दगाबाज आणि ते त्यांनी पाडलं नाही वगैरे.
सर, पंढर
भाजपची नेमकी तुमची भूमिका काय आहे?
एकशे चाळीस कोटी भारतीयाला माहित आहे, पाचशे सत्तावीस वर्षापासून रामलल्ला तंबूमध्ये आहे. किती वर्षापासून? पाचशे सत्तावीस वर्षापासून. मोदीजीला यावं लागलं, तुम्हाला कमळाला मत द्यावं लागलं तुम्हाला, आणि तुम्हाला कमळाला मत देऊन मोदीजीला यावं लागलं आणि मोदीजींना येऊन सुप्रीम कोर्टमध्ये योग्य पद्धतीने सरकार आणि तिथलं सारं मांडावं लागलं. आणि म्हणून आज पाचशे सत्तावीस वर्षानंतर रामलल्ला तंबूत निघून जगातल्या सर्वात सुंदर मंदिरात बावीस जानेवारीला जाणार आहे. आणि त्यामुळं काही लोकांना दुःख आहे, काही लोकांना दुःख आहे की ज्यांनी पासष्ट पासष्ट वर्ष सरकार चालवलंय, पण पाचशे सत्तावीस वर्ष रामलल्ला तंबूमध्ये होते. त्यामुळं एकशे चाळीस कोटी जनतेला माहित आहे. जनता जेव्हा मतदान करते ना तेव्हा जनता हृदयातून मतदान करते, आत्मा हृदय ठेवून बटन दाबतं आणि त्यामुळे जनता ही शंभर टक्के पुन्हा एकदा मोदीजींनी केलेल्या सर्व कामाचा आम्हाला सार्थकी होईल असं मला वाटतं.
सर राम
इतिहास आणि भाजपचा संबंध नाही म्हणतात ते.
सर राम राम मंदिराला धरूनच हा प्रश्न आहे. काल आपण नातेपुत्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांना अयोध्येला मतदारांना घेऊन जा असं जाहीरपणे सांगितलं, जसं अमित शहानी मध्य प्रदेश इलेक्शनमध्ये सांगितलं होतं तसं हे एक आमिष दाखवण्याचा प्रकार असं वाटत नाही का तुम्हाला?
नो, आम्हीच नाही, आमच्या संपूर्ण कार्यकर्ते भेटले होते आणि ही भूमिका चांगली आहे. शेवटी राम मंदिरात जाण्याकरता घाई न करता, कारण काही लोकांचा उत्साह बावीस जानेवारीला आहे, काही लोकांचा तेवीस जानेवारीला आहे. मी असं सांगितलं की पुढच्या आठ महिन्यामध्ये जनतेला त्रास होणार नाही, तिथे व्यवस्थित दर्शनाची व्यवस्था करता येईल. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर व्यवस्था उभ्या कराव्या लागतात दर्शनाच्या, इथनं गेल्यावर त्या ठिकाणी इतकी मोठी गर्दी असणार. त्यामुळे रणजितसिंग निंबाळकर, आमचे गोरेजी या ठिकाणी समाधान अवताळेला मी सांगणार आहे की आपल्या मतदारसंघातल्या ज्यांची इच्छा अयोध्येला जायची आहे त्या सर्वांना घेऊन समाधान अवताळांनी गेलं पाहिजे आणि सुरक्षित ते वापस आले पाहिजे. शेवटी इच्छा आहे लोकांची. आता मी विठ्ठल रखुमाई या ठिकाणी माऊलीचं दर्शन घेतलं, माझ्या आत्मिक इच्छा होती. मला समाधान समाधान अवताडे नाही म्हटलं की मला तिथे दर्शनाला या, पण जाताना तिथे आतल्या भाविकाची गैरव्यवस्था होऊ नये, मला जरी आतून नेलं किती लोकांची अव्यवस्था होतो, अशी कुठलीही अव्यवस्था होऊ नये म्हणून समाजांनी सुद्धा या मतदारसंघातल्या पाच दहा हजार लोकांना त्या ठिकाणी शांतपणे ज्यांची ज्यांची इच्छा असेल त्या सर्वांना घेऊन गेलं पाहिजे. शेवटी जनप्रतिनिधी म्हणून जबाबदारी आहे भावनाचा आदर करणे. जेव्हा मतं आपण घेतो, भावना असतात लोकांच्या, त्या धार्मिक असतात, त्या देवदेव दर्शनाकरता असतात, त्यामुळं याच्यात काही वावगं नाही आहे. कारण आम्ही सर्व कार्यकर्ते देव देव धर्म संस्कार संस्कृतीचे रक्षण करण्याकरता एका संस्काराने घडलेले कार्यकर्ते आहोत. त्यामुळे देवाच्या दर्शनाकरता समाधान अवतरणी उद्या पंचवीस हजार लोकांनी तर काय बिघडलं, गेलं पाहिजे.
सर, फलटण फलटण मानसभेमध्ये आपण रणजितसिंह निंबाळकर यांची वाहवाकर प्रशंसा केली आणि कुठेतरी माढा लोकसभेमध्ये रणजितसिंह निंबाळकर सोबत आहेत आणि आता अकलूजकर सुद्धा आता मोहिते पाटील आता तयारी दर्शवते, मग कुठेतरी भाजपकडूनच त्यांचं खच्चीकरण होते असं होतं.
पंढरपुरात पंतप्रधान आवास योजना आहे. सर सर सर
अहो नाही हो असं काही, तुम्हीच करता असं. अहो आमचं असं नाहीच आहे. ज्या ठिकाणी एखाद्या कार्यकर्त्याने चांगलं काम केलं, तिकिटाचा निर्णय वर होईल असं नसतं की मागच्या वेळी मी ऊर्जा मंत्री म्हणून काम केलं पाच वर्ष, पंधरा वर्ष आमदार होतो, मला पक्षाने सांगितलं नका लढू, असं काही नाहीये. आपण इतकं भाजपमध्ये बघताय, पक्ष केव्हालाही कोणाला थांबू शकतं, केव्हाही कोणाला देऊ शकतं. इथे असं नाही आहे की रणजितसिंह निंबाळकर साहेबांची तारीफ केली म्हणजे पक्ष त्यांना, शेवटी त्यांचं काम आहे, त्यांनी चांगलं काम केलं आहे. उद्या पत्रकारितेमध्ये तुम्ही जर उत्कृष्ट काम केलं, तुमचा सत्कार केला पाहिजे, केलाच पाहिजे, का नाही करा.
पंढरपुरात पंत.